रिसोड पोलीस स्टेशनच्या निर्भया पथकच्या मॅडम योगिता भस्मे मुलामुलींना चांगले मार्गदर्शन केले. रिसोड पोलीस स्टेशनच्या निर्भया पथक कार्यरत असलेल्या योगिता भस्मे यांनी मागील 10 ते 11 महिन्या अगोदर पूर्ण शाळेला भेट देऊन प्रत्येक विद्यार्थ्यांनी मुलीला सर्व मार्गदर्शन चांगले करून त्यांनी बरेच मुलांचं काम केलं आणि त्यांनी आपल्या ड्युटीवर सर्व जबाबदारी असल्यामुळं त्यांनी सर्व मुलामुलींना आणि विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन करून त्यांनी प्रत्येकांना या गोष्टी समजावून सांगत गेल्या. आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी मॅडमची ड्युटी जर असती तर सवडसारख्या घटना घडल्या नसता. कारण आम्ही ज्या वेळेस पत्रकार मंडळी शाळेत जायचो किंवा रस्त्यानं मॅडमला बघायचं, शाळेत प्रत्येक शाळेला मॅडमनं भेट देऊन देगाव येथील पब्लिक स्कूल या शाळेला सुद्धा प्रत्येक वेळेस त्यांनी भेट दिली आहे. रिसोडमध्ये जेवढ्या संस्था आहेत त्यांना सुद्धा मॅडमनं भेट देऊन त्यांनी त्यांची इमानदारीनं ड्युटी, त्यांनी त्यांचं कार्य म्हणजेच प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थ्यांना समजावून सांगत सर्वांना मार्गदर्शन करत होत्या. परंतु त्यांनी त्या ड्युटीवर नसल्यामुळं जर त्या ड्युटीवर असत्या तर अशा काही घटना घडल्या नसत्या. त्यांना हे सर्व काम चांगल्या प्रकारे करत असतात व त्यांच्याकडे गाडी नसताना सुद्धा त्या पैदल चालत ड्युटी करायच्या, कारण ड्युटी केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही असं सुद्धा मॅडम बोलत होत्या. कारण आपण आपल्या इमानदारीनं काम करावं, आपल्याला शासन पगार देते तर कशासाठी, असे सुद्धा ज्यावेळेस आम्ही विचारलं त्यावेळेस त्यांनी आम्हाला उत्तर दिलंय. शासन आपल्याला पैसे देतं, आपल्याला मोबदला ठेवत नाही, तर आपण आपली ड्युटी आणि आपले कर्तव्य चांगल्या प्रकारे पार पाडावं आणि मुलामुलींना चांगलं मार्गदर्शन देऊन मॅडमचे अतिमहत्त्वाचे म्हणजेच मार्गदर्शन करणं हे आपलं काम आहे, अशा मॅडम बोलत होत्या. भारत माध्यमिक शाळेमध्ये सुद्धा बरेच वेळेस मॅडमला आपले आम्ही ड्युटीवर बघितलं, त्यावेळेस कन्या शाळेमध्ये जाऊन मॅडमनी प्रत्येक मुख्याध्यापकांनी शिक्षक यांना बोलून त्यांनी सांगितले, जर काही कमी जास्त असलं तर मला फोन करा आणि तुमचा नंबरसुद्धा मला द्या. त्यानंतर पुढे काही जरी घडलं तर समोर माझं सहकार्य तुम्हाला राहील. त्यामुळं अशा मॅडम जर ड्युटीवर असल्या तर कुठलीच अडचण येऊ शकणार नाही. तशी आम्हाला सुद्धा या गोष्टीची जाणीव आहे, कारण बरेच वेळेस त्यांना पैदल रस्त्यानं फिरताना व शाळेला भेट देताना आम्ही त्यांना बघितलंय. त्यामुळे असं मोलाचं कार्य करणाऱ्या पोलीस मॅडम निर्भया पथकमधून त्यांना प्रत्येक शाळेवर ड्युटी दिल्यास आपणास व विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांना सुद्धा कुठल्याही गोष्टीची चिंता भविष्यात राहणार नाही. कर्तव्यदक्ष मॅडम यांना भविष्यात पुढील वाटचालीस चांगली राहावी.